नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
महाळुंगे पोलिसांचा धडक तपास. कंपनी चोरी प्रकरणात तिघे जेरबंद, लाखोंचा मुद्देमाल हस्तगत. महाळुंगे MIDC पोलिसांनी तब्बल 35 लाख रुपयांच्या कंपनी चोरीचा थरार फक्त 72 तासांत उघडकीस आणला आहे. शिंदे तालुका खेड गावच्या हद्दीत मिरॅकल केबल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत झालेल्या या चोरी प्रकरणी पोलिसांनी तिघा आरोपींना अटक करून लाखोंचा मुद्देमाल व दोन मालवाहू वाहने जप्त केली आहेत. उस्मान उर्फ बिलाल उर्फ अब्दुल हरेरा सहा, वय 25 वर्षे, बालचंद रामकेशव मोर्या, वय 31 वर्षे आणि मोहम्मद इम्तियाज अजित चौधरी, वय 39 वर्षे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. तिघेही मूळचे उत्तर प्रदेशातील सिद्धार्थनगर जिल्ह्यातील असून सध्या पुण्यात वास्तव्यास होते. 2 दिवसांपूर्वी मध्यरात्री 2 वाजून 30 मिनिटांनी ते पहाटे 4 दरम्यान अज्ञात चोरट्यांनी कंपनीच्या खिडकीतून प्रवेश करून केबल वायरचे बंडल व इतर साहित्य असा तब्बल 35 लाख रुपयांचा माल लंपास केला होता. दरम्यान तक्रार दाखल होताच महाळुंगे पोलिसांनी तांत्रिक तपास सुरू केला. तपासांती आरोपींचा ठावठिकाणा मिळवून त्यांना जेरबंद करण्यात आले. त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेला मुद्देमाल, 1400 किलो सोललेले कॉपर वायर व गुन्ह्यात वापरलेली दोन मालवाहू वाहने जप्त करण्यात आली आहेत. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिगंबर सूर्यवंशी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अनिल देवडे व त्यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी सुनील घनवटसोबत Thalak ghadamod.